राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज 25वा वर्धापन दिवस आहे. तर विशेष म्हणजे पक्षफुटीनंतर पक्षाचा हा पहिलाच वर्धापन दिन आहे. शरद पवार यांनी पुण्यातल्या पक्ष कार्यालयामध्ये ध्वजारोहण केलंय, तर दुसरीकडे अजित पवार यांनी मुंबईतील पक्ष कार्यालयामध्ये ध्वजारोहण केलंय. अजित पवार गट हा मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये वर्धापन दिन साजरा करतोय, तर शरद पवार गटाचा अहमदनगरमध्ये हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याची जोरदार तयारी करण्यात आली आहे. तर अहमदनगरच्या या मेळाव्यावर पावसाचं सुद्धा सावट असल्याचं कळतंय, त्यामुळेच याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आज आपला वर्धापन दिन साजरा करत आहे. हा जो वर्धापन दिन आहे तो अहमदनगरमध्ये खरं तर आयोजित करण्यात आलेला आहे. सध्या आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी आहोत आणि आपण माझ्या मागे बघत आहात की या ठिकाणी कार्यक्रमाची जय्यत खरं तर अशी तयारी चालू आहे. मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे या संपूर्ण सभेच्या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने जो तो चिखल झालेला आहे आणि आज सुद्धा खरं तर नगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडेल अशी सुद्धा एक शक्यता जी आहे ती हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. सध्याच आपण पाहत आहोत की काल रात्री झालेल्या पावसामुळे या संपूर्ण सभेच्या ठिकाणी जशा पद्धतीने चिखल झालेला आहे, आज जर पुन्हा पाऊस झाला तर मात्र सभेवरती सभा कशी पार पडेल याबाबत एक चिंता जी आहे ती खरं तर आयोजकांकडून व्यक्त केली जात आहे. सध्या आपण बघतो की या ठिकाणी सभेच्या ठिकाणी ज्या खुर्च्या लागलेल्या आहेत त्या खुर्च्यांवर सुद्धा खरं तर पाणी साचल्याचं दिसत आहे. स्वतः शरद पवार या सभेला संबोधित करणार आहेत. नुकतीच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठं यश खरं तर शरद पवार गटाला मिळालेलं आहे आणि त्या निवडणुकीमध्ये त्या विजयामध्ये निवडून आलेले सगळे जे खासदार आहेत ते देखील आज या खरं तर सभेला उपस्थित राहणार आहेत. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.